आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे 9 वॅटपासून 80 वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात व दिवसा उजाडलं की बंद होतात. याचबरोबर 1 HP पासून 15 HP पर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपला विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. संपर्क: अवनी सोलार एनर्जी. पत्ता: हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसले. आमचा संपर्क क्रमांक 9922500623. मृग नक्षत्राच्या पावसानं एकीकडे शेतकऱ्यांना दिलासा मिळत असला तरी निफाड तालुक्याला मात्र ढगफुटी सदृश्य पावसानं चांगलंच झोडपलंय. रविवारी झालेल्या पावसात शेतकऱ्यांच्या मशागती केलेल्या जमिनीला नदी नाल्यांचं स्वरूप प्राप्त झालंय. जोरदार आलेल्या पावसामुळे जमिनीतील मातीही वाहून जात असल्यानं शेतकरी हा दुहेरी संकटात सापडलाय. रस्त्यांवरही पाणीच पाणी पाहायला मिळतंय. निफाड तालुका पूर्व भागाला बसलेल्या या पावसाच्या तडाख्यानं शेतकरी हवालदिल झालेत. दरम्यान प्रशासनानं लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. जमिनीची माती पाण्यामध्ये वाहून गेल्यानं दुबार मशागतीची वेळ आता शेतकऱ्यांवर येणार की काय, असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जातोय. Baswant NH 3 Digital, Niphad.